त्याच्यामध्ये सकारात्मक विचार केला जाईल.
काही ते ह्याच काही गोष्टीमुळे आपल्याला मुस्लिम मतांचा लोकसभेमध्ये फटका बसला असं वाटतं का तुम्हाला? कारण विरोधकांकडून नेहमी आरोप केला जात होता, वेगवेगळ्या गोष्टींचं फेक नॅरेटिव्ह पसरवलं जात होतं आणि त्याच्यामुळे अल्पसंख्याक समाजाचा लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला फायदा झाला. तर या गोष्टी
आदरणीय दादांनी जेव्हा निर्णय घेतला तेव्हा आम्ही सर्वजण दादांसोबत होतो. आम्ही जरी महायुती म्हणून एकत्र असलो तरी आमचा शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार मात्र आम्ही सोडलेला नाही. त्याच्यामुळं पहिल्यापासून जो विचारधारा आमची होती तीच आम्ही पुढे घेऊन जातोय आणि याच्यामध्ये सर्व समाज घटकांना बरोबर घेणं, 18 पगड जाती जमातींना बरोबर घेणं आणि काम करणं, प्रत्येकाला न्यायाची भूमिका देणं. म्हणून तुम्ही पाहिलं असेल मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन करत असताना आदरणीय दादांच्या मंत्रिमंडळामध्ये सगळ्या जातीच्या लोकांचा समावेश आहे. आणि हीच गोष्ट छत्रपती शिवरायांच्या विचारांची, त्यांचाच विचार आम्ही पुढे घेऊन चाललोय. त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये विरोधकांनी राजकारण केलं, खोटे नॅरेटिव्ह सेट केले, त्याच्यामध्ये की संविधान बदललं जाणार अशा चुकीच्या अफवा पसरवल्या आणि हे सगळं करत असताना त्याच्यावरती काही अंशी जनतेने विश्वास ठेवला. पण आता त्यांच्या लक्षात आलं की जे काही विरोधक सांगतात त्याच्यामध्ये काहीच तथ्य नाहीये आणि म्हणून कदाचित आज नदीबाई असतील त्यांच्याबरोबर तुम्ही पाहिलं एवढ्या मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या आणि ह्या ठिकाणी जसा प्रतिसाद मिळतो तसा महाराष्ट्रात सुद्धा जिथं जिथं जाईल तिथं आम्हाला मुस्लिम महिलांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतो. त्याच्यात त्यांचा विश्वास आहे दादांच्या वाद्यावरती, दादांच्या कर्तृत्वावरती, दादांनी दिलेल्या शब्दावरती की इथून पुढेही आम्ही या समाजासोबत आहेत. मग त्यामध्ये मौलाना आझाद महामंडळ असेल, वक्फ बोर्डच्या माध्यमातून असेल, जितकं काही आम्हाला करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राहिलेला आहे.
काही लोकसभेत मुस्लिम मतांमुळे फटका बसला, आता विधानसभेमध्ये मुस्लिम मतं वळवण्याकडे महायुती आपली यशस्वी ठरेल का?
यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी ज्या पद्धतीने खोटे नॅरेटिव्ह सेट केले होते, संविधान बदलणार आणि घटना बदलली जाईल, त्याच्यामुळे आरक्षण जाईल, असं जे काही चुकीचं सांगितलं गेलं तर त्याच्यामध्ये त्या चुकीच्या गोष्टींवरती जनतेने विश्वास ठेवला. पण आता लोकांच्या लक्षामध्ये आलंय असं काही झालंच नाही. एखादी विरोधक हे एकदा एकदा फसू शकतात, सारखे सारखे फसू शकत नाही आणि हे सगळा मुस्लिम समाज आमच्या सोबत आहे. आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहिलं, लेक लाडकी योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, ह्या केवळ महिला वेगळा घटक असा म्हणून नाही तर सर्व समाजातल्या महिलांना ती योजना दिलेली आहे आणि त्याचा सगळ्या महिला भगिनींनी लाभ घेतलेला आहे. आता सुद्धा पाहिलं जवळजवळ 90% महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यांना त्याचा निधी सुद्धा मिळालेला आहे आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या बरोबर आहेत. विरोधक हे टीका करत राहतात, चुकीच्या पद्धतीने समाजामध्ये जातीवादामध्ये तेढ निर्माण होतील त्याच्यामध्ये भडक वक्तव्य करत राहतात, त्यांचा मी तर निषेधच नोंदवते, पण अशा पद्धतीने राजकारण त्यांनी करू नये.
ताई, जरांगे पाटील रात्रीपासून उपोषणाला बसले, पुन्हा आता मराठा आरक्षणात सगळे सोयऱ्याच्या मागणीवरून त्यांचं पुन्हा उपोषण सुरू झालेलं आहे आणि त्यांनी पुन्हा सरकारवरच टीका केलेली आहे.
मला याबाबत काही माहिती नाही, कारण की मी रात्रीचा प्रवास करून सकाळी तुमच्याकडे आलेले आणि सकाळपासून लवकर कार्यक्रम सुरू झाले.
त्यांचा दादांच्या माध्यमातून काही प्रश्न सुटेल आरक्षणाचा, काय वाटतं सरकारच्या माध्यमातून?
मला वाटतं वरिष्ठ पातळीवरती हे सगळे निर्णय घेतील महायुती.
आरक्षण न मिळाल्यास फडणवीसच जबाबदार राहतील असं म्हणतायत मनोज जरांगे पाटील.
मला या वक्तव्याबाबत, म्हणजे आपले जे काही हे सगळे प्रश्न आहेत ते महायुतीचे वरिष्ठ नेते याबाबत चर्चा करतील आणि आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील.
Thank you.